हिंगोलीमध्ये आदिवासी बांधवांनी अकोला हैदराबाद राष्ट्रीय महामार्ग रोखलेला आहे. आपण जर पाहिलं तर आदिवासी बांधव हे शेकडोच्या संख्येनं या ठिकाणी आंदोलन करत आहेत. खरं तर गेल्या 10 दिवसापासून आदिवासी बांधव जे आहेत ते आंदोलन करताना पाहायला मिळत आहे. मात्र सरकार या ठिकाणी दखल घेत नसल्याने या ठिकाणी हे सर्व आदिवासी बांधव आक्रमक झाल्याचं पाहायला मिळत आहे. आपल्यासोबत आदिवासी युवक कल्याण संघाचे अध्यक्ष आहेत. अकोला हैदराबाद राष्ट्रीय महामार्ग रोखलेला आहे, तुम्ही संतप्त झालात, कारण काय?
आदिवासींची या ठिकाणी या सरकारनं हे बळी घेण्याची या ठिकाणी ठरवलं की काय अशी ही भूमिका आहे. आज आदिवासींचे मुलं या ठिकाणी 10 दिवस झाले त्या ठिकाणी साखळी उपोषण हिंगोली जिल्हाधिकारी कार्यालय करतात, पण सरकार असेल, आदिवासी मंत्री असेल, माननीय मुख्यमंत्री असेल, ते आज एकही गोष्ट या ठिकाणी करायला तयार नाहीत. हे जाणीवपूर्वक या ठिकाणी आदिवासीवर अन्याय करण्याची भूमिका ही सरकार घेते की काय ही भूमिका आहे. हे फक्त या ठिकाणी आंदोलन आज फक्त झाकी आहे. जर सरकारनं भूमिका घेतली नाही तर आमचा प्रत्येक आदिवासी प्रत्येक फाट्यावर उभा राहील आणि एकही वाहन या ठिकाणी जाऊ देणार नाही. आणि ही भूमिका या ठिकाणी आम्ही सरकारला आज आमचं विनंती आहे की तातडीनं आदिवासी समाजाच्या मागण्या मान्य केल्या पाहिजेत, नाहीतर याच्या पुढं याचे परिणाम या ठिकाणी सरकारला भोगावे लागतील, ही आमची भूमिका आहे.
हा सरकारला निर्वाणीचा इशारा आहे. या बाजूला जर पाहिलं तर महिला आहेत, तरुण आहेत, त्यासोबतच शाळकरी विद्यार्थी आहेत. या सगळ्यांनी मिळून अकोला हैदराबाद राष्ट्रीय महामार्ग रोखलेला आहे आणि सरकारच्या विरोधामध्ये आदिवासी समाज विविध मागण्यांसाठी पुन्हा एकदा संतप्त झाल्याचं पाहायला मिळत आहे. Sandeep Nagare, Saam TV news, Hingoli.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.